महापालिकेतील बेकायदेशीर बांधकाम परवाने प्रकरणात शहाण्णव मिळकतदारांपैकी नव्वद जणांनी परवान्यांच्या झेरॉक्स प्रती जमा केल्या आहेत. या विषयावर प्रशासनाने कोणताच निर्णय न घेतल्यामुळे ही बांधकामे नियमित होणार की पाडली जाणार याबद्दल स्पष्टता आलेली नाही. दरम्यान या प्रकरणातील चार अधिकाऱ्यांच्या जामिनावर आज गुरुवारी जिल्हा न्यायालयात सुनावणी होणार होती, परंतु अद्यापपर्यंत काहीही माहिती कळू शकली नाही. महापालिकेच्या चार अधिकाऱ्यांनी अधिकार नसताना शहाण्णव बेकायदेशीर बांधकाम परवाने दिल्याचे उघडकीस आले होते. याप्रकरणी सहा महिन्यांपूर्वी झाकीर हुसेन नायकवाडी, श्रीकांत खानापुरे, शिवशंकर घाटे, आनंद क्षीरसागर या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला होता. या अधिकाऱ्यांनी अटकपूर्व जामिनासाठी जिल्हा न्यायालयात धाव घेतली. गेली चार महिने या अधिकाऱ्यांच्या जामिनावर सुनावणी सुरू आहे. दिवाळी दरम्यान सुनावणी घेणाऱ्या न्यायाधीशांची बदली झाली. आता नवे अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश जयदीप मोहिते यांच्याकडे सुनावणी सुरू आहे. या प्रकरणातील चार अधिकाऱ्यांनी बेकायदेशीर परवाने दिले. परवाना शुल्कासाठी घेतलेल्या आर्थिक रकमेचा अपहार केल्याची तक्रार बांधकाम विभाग प्रमुखांनी केली आहे. शहरातील शहाण्णव बांधकामे बेकायदेशीर असल्याचे आयुक्त कार्यालयाचे म्हणणे आहे. या शहाण्णव बांधकामांपैकी काही अपार्टमेंट्सचा समावेश आहे. मनपा अधिकाऱ्यांनी परवाने दिले म्हणून लोकांनी फ्लॅट खरेदी केले. या फ्लॅटधारकांचे फ्लॅट अधिकृत आहेत की अनधिकृत याचा निर्णय आयुक्त कार्यालय घेणार आहे, परंतु पोलीस तपास पूर्ण झालेला नाही. न्यायालयात अधिकाऱ्यांच्या जामिनावर निर्णय झालेला नाही. या कारणास्तव प्रशासनाने या बांधकामांच्या प्रकरणावर धोरण निश्चित केलेले नाही. दरम्यान या प्रकरणावर लवकरच धोरण निश्चित होईल असे नगररचना कार्यालयाचे उपसंचालक मनीष भिष्णूरकर यांनी सांगितले. Bureau report, Zam Zam news India.